नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवणार आहे येसूर. तर येसूर जो बनवायचा आहे, कारण सध्या आता बघा यात्रेचा सीझन चालू आहे, तर मटणाची भाजी ही यात्रेला होतीच, तर त्यासाठी जास्तीची जर भाजी असेल तर आपल्याला येसूर बनवायची आहे. त्यासाठी त्यासाठी बघा आपण इथं अडीचशे ग्राम बाजरी घेतली. बाजरी निवडून वगैरे स्वच्छ आपण पुसून वगैरे घेतलेली आहे. त्यानंतर बघा इथं आपण हरभऱ्याची डाळ घेतली, तर हरभऱ्याची डाळ आपण शंभर ग्राम घेतलेली आहे. त्यानंतर इथं एक वीस ग्राम आपण मुगाची डाळ घेतलेली आहे. ह्याच्या ठिकाणी तुम्ही हिरवी सालीची पण डाळ घेऊ शकता. त्यानंतर बघा इथं आपण तांदूळ घेतलेत, तर तांदूळ आपल्याला इथं एक शंभर ग्राम तांदूळ घेतलेत, पन्नास ग्राम इथं धने लागणार आहेत ते निवडून घेतलेले आहेत आणि एक चार चमचे आपण उडदाची डाळ घेतली आहे. त्यानंतर थोडासा गरम मसाला घेतला आहे बघा, इथं दहा बारा मिरे, दहा बारा लवंग आणि दोन तीन दालचिनीचे तुकडे आणि एक आपण इथं मिरं, एखादं स्टार फुल असेल तर तुम्ही टाकू शकता. तर आता कढई तापायला ठेवली, थोडी जाड बुडाची कढई घ्यायची. कढईमध्ये सर्वात आधी आपल्याला इथं बाजरी टाकून घ्यायची. बाजरी बघा एक दोन तीन मिनटं आपल्याला चांगली भाजून घ्यायची. तर गॅस एकदम मीडियम ठेवायचा आणि छान अशी आपल्याला ही बाजरी थोडीफार दोन तीन मिनटं भाजून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला बाकीचे सर्व साहित्य इथं ॲड करायचे. तर बाजरी बघा दोन तीन मिनटं भाजल्यानंतर आपण इथं हरभऱ्याची डाळ, तांदूळ, मुगाची डाळ, त्यानंतर उडदाची डाळ सर्व आपण टाकून घेतले. आता सर्व एकत्र मिश्रण आपण व्यवस्थित असं हे भाजून घेऊया. तर थोड्या वेळ ह्याला एक पाच दहा मिनटं आपण भाजून घेऊ. कंटिन्यू एकसारखं ह्याला चांगलं हलवत राहायचं, काळं पडून द्यायचं नाही. जर काळं पडलं तर भाजीची चव पण बदलती, त्यामुळं व्यवस्थित असं बारीक गॅसवर आपण हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. सारखं लक्ष देऊन ह्याला इकडं तिकडं करत राहायचं. तर इथं बघा थोडंफार आता सगळं साहित्य हे भाजल्यानंतर आपण ह्याच्यात गरम मसाला टाकलेला आहे. तर पुन्हा ह्याला आपण चांगलं आता भाजून घेऊया. आता इथं आपण धने टाकून घेऊया. धने आपण थोडंफार आपल्या डाळी तांदूळ सगळं भाजल्यानंतर आपण धने टाकलेले आहेत. आता धने टाकून पुन्हा एकदा पाच सहा मिनटं चांगलं ह्याला हलवून घ्यायचं. एकसारखं कंटिन्यू आपण ह्याला हलवत राहिलेलो आहे बघा. छान असा आता आपल्या ह्या धान्याचा कलर बदललेला आहे. मस्त असं लालसर असं आपल्याला हे भाजून घ्यायचे, त्यामुळं गॅस एकदम मीडियम ठेवायचा.
तर छान असा वास पण सुटलेला आहे आणि सर्व धान्य आपलं व्यवस्थित असं भाजून झालेलं आहे आता. तर इथं बघू शकता, जर तुम्हाला एक एक धान्य जर भाजायचं असेल तर तुम्ही भाजू शकता, पण सर्व मिक्स भाजलं की एकसारखं भाजलं जातं. आता इथं बघा थंड होण्यासाठी कढईतच ठेवलं होतं, तर थंड झालेलं आहे. आता थंड झाल्यानंतर आपण आता मिक्सरला लावून घेणार आहे. तर थोडं थोडं आपण मिक्सरला लावून घेऊया. तर इथं बघू शकता जास्त बारीक काही आपल्याला पीठ बनवायचं नाही, थोडं रवाळ असं आपल्याला हा येसूर बनवायचा आहे. जास्त जर बारीक जर तुम्ही केलं तर आपली भाजी चिकट होऊ शकते किंवा ह्या येसूरला चिकटपणा येऊ शकतो. थोडं थोडं रवाळ असं आपल्याला हे चांगलं भाजून घ्यायचं आणि नंतर वाटायचे. तर इथं बघा अशा पद्धतीने हा येसूर आपण बनवलेला आहे. तर इथं बघू शकता मस्त असा ह्याचा वास सुटलाय. हा येसूर तुम्ही बटाट्याच्या भाजीला किंवा सांडग्याच्या भाजीला, वांग्याच्या भाजीलाही घालू शकता. मटणाच्या व्यतिरिक्त तुमच्या ज्या रस्सा भाज्या आहेत त्याला तुम्ही टाकू शकता. तर इथं बघा आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.